Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या घेवड्याच्या बियांचं कालवण किंवा रस्सा भाजी किंवा आमटी कशी करायची ते पाहणार आहे. हे एकदम बघा झटपट आपण कुकरमध्ये 10 मिनिटात बनवणार आहे, त्यामुळे एकदम 10 मिनिटात बनते बघा आणि झटपट अशी होते बघा. छान झालेले आहे बघा मस्त अशी आणि एकदम चवीला तर एकदम भन्नाट लागते बघा आणि सुगंध तर एकदम छान येतोय बघा, चव पण मस्त लागते. तुम्ही एकदा बनवली तर परत परत बनवायला अशी ही एकदम चविष्ट आणि झटपट अशी होते बघा, मस्त लागते चवीला. तुम्ही एकदा करून बघा, मस्त अशी होते. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल बघा, मस्त झालेली आहे बघा ही भाजी झटपट बनते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा ओल्या घेवड्याच्या बियांच्या पण भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी या 500 ग्रॅम बिया आहेत बघा, अर्धा किलो या बिया घेतलेल्या आहेत. आणि त्यासाठी साहित्य बघा, इथे थोडंसं इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, 7 ते 8 इथे लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आलं, लसूण, सुकं खोबरं आणि कोथिंबीर आपण बिना पाणी घालता वाटण करून घेणार आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि बिना पाणी घालता हे छान असं वाटून घेतलेलं आहे बघा. आता ज्या आपण घेवड्याच्या बिया घेतलेल्या आहेत त्या आपण भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता ते भाजून घेणार आहे मी. इथे मी लोखंडाची कढई ठेवलेली आहे, म्हणजे पटकन ह्या बिया भाजतात छान अशा. इथे बघा थोडे थोडेसे डाग पडेपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं, म्हणजे भाजीला चव छान लागते. इथे बघा या बिया मी सगळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि छान अशा मी भाजून घेणार आहे. बघा याला हलकेसे डाग पडायला लागलेले आहेत. या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजी पण छान लागते बघा चवीला. आता मी काढून घेते, छान अशा भाजलेल्या आहेत. गॅस बंद केलेला आहे, मी भांड्यामध्ये काढून घेते. ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मी इथे मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने मी घालून घेतलेले आहेत. आता हे छान असं परतलेलं आहे बघा. त्यानंतर बघा इथे मी जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते घालून घेते. इथे बघा जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते घालून घेते. सगळं वाटण मी इथे घालून घेतलेलं आहे बघा. सगळं वाटण इथे घालून घेतलेलं आहे. वाटण आपलं छान असं 2 ते 3 मिनिटं परतलेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेते. कांदा आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे बघा.
कांदा इथे मी 2 मिनटं परतून घेतलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेते. असं कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचं म्हणजे भाजी छान अशी मिळून येते, दाटसर होते. आणि कांदा आणि टोमॅटो छान असा लवकर परतण्यासाठी इथे मी थोडंसं पाव चमचा मीठ घालून घेते, म्हणजे छान असं लवकर परतेल. टोमॅटो छान असे पटकन मऊ होतात बघा. हे 2 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे बघा मी. आता त्यामध्ये पाव चमचा मी हळद घालून घेते आणि त्याचबरोबर इथे मी पाव चमचा हिंग घालून घेते. हिंग आणि हळद घातल्यानंतर हे 1 मिनटं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा त्याच्यामध्ये मी इथे लाल तिखट घेतलेला आहे 1.5 चमचा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घाला. लाल तिखट घातलेला आहे, मिक्स करून घेऊया. आणि त्याचबरोबर मी इथे 1 चमचा इथे गरम मसाला घेतलेला आहे आणि इथे मी अर्धा चमचा इथे किचन किंग मसाला घेतलेला आहे, तो पण घालून घेते. मसाले तुमच्या आवडीनुसार घाला, पण गरम मसाल्याने किचन किंग मसाल्यामुळे छान असा चव लागते बघा छान अशी. आणि मसाले छान असे मिक्स करून घेतल्यानंतर मी इथे भाजून घेतलेल्या बिया घातलेल्या आहेत आणि मसाल्यांमध्ये या बिया पण आपल्याला छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाजीला छान चव येते. 2 मिनटं आपण यामध्ये मसाल्यांमध्ये या बिया परतून घेणार आहे. भाजीला चव छान लागते बघा. मिक्स करून घ्यायचं असं छान असं परतून घ्यायचं मसाल्यांमध्ये. आता आपण छान असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे बघा 2 मिनटं. याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. ज्या भांड्यात आपण मसाला वाटला होता त्या भांड्यात मी 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये बघा अजून 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. इथे एकूण मी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. तुमच्या अंदाजने तुम्ही पाणी घालू शकता, भाजी तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी आहे तशी. 3 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. मी इथे चवीनुसार मीठ घालते. आपण वाटणामध्ये सुद्धा थोडं मीठ घातलं होतं. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया आणि भाजीला उकळी काढून घ्यायची आहे बघा. इथे भाजीला उकळी आलेली आहे बघा छान अशी. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. याला झाकण लावून मीडियम फ्लेमवर आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 2 शिट्ट्यामध्ये छान अशी भाजी तयार होते बघा. इथे झाकण लावलेलं आहे आणि 2 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे 2 शिट्ट्या बघा, 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी झाकण काढते बघा. छान अशी 10 मिनिटात आपली भाजी तयार झालेली आहे बघा. आपण चेक करूया.
बघा छान असं घेवड्याच्या बिया आपल्या शिजलेल्या आहेत बघा, मऊसुद्धा एकदम छान शिजलेल्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये छान अशा शिजल्या जातात बघा. मस्त आपली भाजी झालेली आहे बघा. आणि तरी तर किती मस्त आलेली आहे बघा, छान अशी तरी आलेली आहे आणि छान सुगंध येतोय बघा मस्त भाजीचा, चव छान लागते बघा मस्त अशी. तरी बघा किती मस्त आलेली आहे. आणि तुम्हाला हा रस्सा सुरुवातीला पातळ वाटत असला तरी नंतर दाटसर होते भाजी थोडीशी थंड झाल्यानंतर. तुम्हाला जर हा पातळ वाटत असला थोड्याशा अशा बिया घ्यायच्या आणि दुसऱ्या चमच्याने अशा थोड्याशा या बिया मॅश करायच्या आणि असं भाजीमध्ये घालून घ्यायच्या, म्हणजे भाजी दाटसर पण होते आणि चव पण छान लागते. पण आपली भाजीची कन्सिस्टन्सी बरोबर आहे. नंतर भाजी थंड झाली की थोडीशी दाटसर होते, त्यामुळे कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची बघा. मस्त अशी झालेली आहे बघा भाजी आपली आणि छान होते झटपट बघा आणि चव पण छान लागते. तुम्ही करून बघा, 10 मिनिटात होते. कुकरमध्ये केल्यामुळे पटकन अशी ही भाजी होते बघा. तरी बघा किती मस्त आलेली आहे आणि झटपट बनते बघा. तुम्ही करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. एकदम चविष्ट आणि एकदम छान अशी चव लागते बघा. मस्त अशी झटपट अशी भाजी झालेली आहे बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त अशी ही भाजी झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने ही भाजी करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. ते झटपट आणि मस्त झालेली आहे बघा, छान झालेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.